कटबु समाजाची माहितीमधील भाग 6वा. मी BT More प्रश्न विचारला.
प्रश्न पहिला, आपल्या कटबू समाजात लग्नासंबंधी काय नियम वगैरे आहेत काय?
लग्नासंबंधीचे नियम जसे सर्वसाधारण लोकांचे आता जे आहेत त्याच पद्धतीचे नियम आहेत आपल्या ह्याच्यामध्ये.
तर त्यात सारखे कुल किंवा सारखे आडनावात लग्न वगैरे होतं का?
हां, सारखे कुळामध्ये लग्न होत नाही आहेत. जे आमचे 7 जे पोटजाती कुळं आहेत, मोरे, शिंदे वगैरे हे जे काय आहेत की मोऱ्यांचं मोरेमध्ये लग्न होत नाही आहे. आणि मोऱ्यांचं इतर जे काही 6 पोटजाती आहेत, 7 6 कुळ आहेत, त्याच्यामध्ये लग्न होतात.
ओके. तर आत्ते बहीण व मामे बहीण यांच्याशी लग्न करण्याची पद्धत वगैरे आहे का तुमच्यात?
आत्या बहीण म्हणजे आता आत्या म्हणजे वडिलांची बहीण. वडिलांची बहीण ही दुसऱ्या कुळात दिलेली असते. म्हणजे समजा आम्ही आता उदाहरणार्थ मोरे, माझ्या वडिलांची जी बहीण आहे ती इतर 6 कुळामध्ये म्हणजे शिंदे, नकनार, सासवे, आटकर वगैरे जे ह्यांच्यामध्ये दिलेली असते. आम्ही आत्याकडून त्याची मुलगी जर करायचं असेल किंवा त्यांना आम्ही मुलगी द्यायचं असेल किंवा त्यांची मुलगी आम्हाला आमच्या मुलाला करायचं असेल तर आम्ही ज्या घराण्यामध्ये दिलेली आहे, ज्या कुळामध्ये आमची आत्याला म्हणजे मोरेंना, मोरे ही नावची आत्याला दिलेली आहे त्या कुळाला आम्ही पकडतो. की म्हणजे शिंदे, ती शिंदेंची मुलगी आहे, आम्ही करतो. आत्याकडून आम्ही नाही, आत्याकडून मोरे म्हणून आम्ही नाही करत आहे. जो बीज असतो त्या बीजांकर म्हणतात त्याला आमच्या भाषेमध्ये. आम्ही त्या कुळातल्या 6 कुळातल्या कुठलीही मुलगी आम्ही करतो आणि आम्ही त्यांना देतो.
ठीक. तर आधीच्या काळी मुलगा मुलगी बघण्याची जुनी पद्धत वगैरे होती काय?
मुलगा मुलगी बघण्याची पद्धत आधीच्या काळी पण आहे, आज तगायत पण आहे. आम्ही समजा एखाद्या मुलीला जर आमच्या मुलाला किंवा आमच्या समाजातील मुलाला बघायचं जर म्हणलं तर आम्ही वैयक्तिक असं आम्ही कुणी जात नाही. आजूबाजूची जे काही आपली भावकी आहेत किंवा आपले पाहुणे मंडळी आपल्या गल्लीत राहतात, गावात राहतात, जे आहेत बाया आणि गडी, हे जे काही लोकं आहेत, चार चौघं, 4-5 लोकं गडी, 4-5 लोकं बाया, असे जे काही असेल ते आम्ही हे सगळे एकमेकांनी विचारविनिमय करून कुठल्या ठिकाणी बघायला जायचं त्या ठिकाणी आम्ही तिथं पहिला सगळ्यांनी मिळून त्या विचार करून मग त्या ठिकाणी आम्ही मुलगी बघायला जातो. अशी प्रथा आहे. वैयक्तिक अशी आम्ही जाऊन करणं बिरणं असं काही प्रकार आमच्यात आता अद्याप तरी नाहीच आहे.
तर हुंडा पद्धत वगैरे आहे काय?
हुंडा पद्धत आमच्यात असं नाहीच आहे. आत्ता एकमेकाचं बघून श्रीमंत लोकं झाले तर एकमेकाचं बघून करतात ते आता. तसं काही हुंडा हा विशेष पद्धत नाहीच आहे आमच्या. मूळ म्हणजे आमच्या जातीमध्ये हुंडा पद्धत नाही आहे.
तर आपल्या आपल्या कटबू समाजात लग्नाची विधी कशी होती आणि ते किती दिवस चालायचं?
लग्नाची विधी ही 5 दिवस चालते. 5 दिवस चालते. मग पहिला साखरपुड्याची विधी असते. त्यानंतर मग हळदीचा कार्यक्रम असतो. त्यानंतर अक्षदा होतात. त्यानंतर वरात असतो. असे एक 4-5 दिवस हे कार्यक्रम चालतात त्या पद्धतीचा.
ठीक आहे, लग्नाबद्दल तरी सांगितलं आता. आता थोडंसं
आणि त्याच्यामध्ये असं आहे की सगळ्या लग्नाच्या वेळेला सगळ्या समाजाला म्हणजे सगळ्या आमच्या ज्या काही 7 पोटजाती आहेत, 7 कुलांच्या लोकांना सगळ्यांना पाचारण करण्यात येतं, निमंत्रण देण्यात येतो आणि सगळ्यांना बोलावण्यात येतो. आणि लग्नात साखरपुडा झाल्यानंतर जेव्हा हळदी समारंभाचा जो कार्यक्रम असतो तो पार पडतो आणि सगळे समाज हे म्हणजे 7 कुल हे एकत्र आल्यानंतर एक दैवत त्याला आम्ही म्हणतो. 7 कुळांना आम्ही दैवत म्हणतो की दैव म्हणतो, दैवत म्हणतो की बाबा ते जेव्हा मंटप वगैरे मारले जाते लग्नाच्या वेळेला, ते मंटपाचं एक ज्यांच्याकडून लग्न असतं ते ज्यांची म्हणजे नवरदेवाकडची जे काही लोकं असतात तर त्यांच्याकडनं त्या हळदी समारंभाला मंटपाचं आम्ही एक म्हणजे हे घेतो, पट्टी म्हणतात ते त्याला, वर्गणी. वर्गणी म्हणूच नाही त्याला, एक ते एक हे मला वाटतं त्यालाच हुंडा म्हणायचं आपण. आणि ते हुंडा म्हणजे असं धन दौलत अशा पद्धतीचं मोठं ते मुलाकडच्या लोकांनीच घेऊन बसायचं अशी ही पद्धत नव्हे. ती एक नॉमिनल एक हे त्या मुलाची नवरदेवाच्या मुलाकडनं आपण घ्यायचं आणि ते मंडपात ठेवायचं. तिथं मंडपाची पूजा होते. मंडपात ठेवायचं, ती साती पोटजातीच्या लोकांना बोलवायचं आणि ती बोलवून की ते जे काही आहे ते साती लोकांना वाटलं जातं की तुमच्या तुमच्या देवाला हे नारळ अगरबत्ती करा म्हणून त्या त्या कुळाच्या देवाला ते पूजा करण्याकरता वाटले जातात. आणि त्या ठिकाणी हळदी समारंभाचा कार्यक्रम म्हणून बोकड वगैरे बळी दिला जातो आणि सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये जेवण वगैरे करण्याची ही प्रथा असते. त्यानंतर अक्षताचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी असतो. अक्षता वगैरे टाकल्यानंतर मग गोड जेवण पण असतं. आणि त्यानंतर मग त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जे जे काही कुलदैवता त्या त्या कुलामध्ये आहेत, त्या ज्या कुलात लग्न असतं त्या कुलाच्या दैवतला दोघं नवरा बायको आणि त्यांचे घरचे लोक दर्शनासाठी जातात. ही आमची ही लग्नाची ही प्रथा आहे.
ठीक आहे. तर लग्नाबद्दल तरी तुम्ही सांगितलं, आता घटस्फोटाबद्दल पण थोडंसं सांगा. त्यावेळी समाजात घटस्फोटाची ही प्रथा होती काय?
घटस्फोटित ही प्रथा आता जी काही कायद्याने होते किंवा कोर्टात जाऊन करावं लागतं, त्यावेळेस असं कायद्याने कोर्टात वगैरे जाऊन असं त्यावेळेस करत नव्हतं. एखाद्याचं समजा नवरा बायकोमध्ये भांडण असलं, ते समजून सांगण्याचा जो प्रकार असतो, सगळे पोटजाती सगळे एकत्र येऊन सगळे म्हणजे जे नावाजलेले थोडेसे ज्ञानी वगैरे लोक एकत्र येऊन समजून सांगायचे आणि त्याच्यातले जे काही चुकाबिका असतील ते सगळ्या गोष्टी असं करू नका म्हणून समजून सांगून शक्यतो नांदवण्याचा नांदण्याचा जो विषय असतो तसे पार पाडायचे. आणि तसं करूनसुद्धा जर समजा कोणी ऐकत नसेल तर मग घटस्फोटापर्यंत जेव्हा विषय येतो ते सगळ्यांनी मिळूनच हा प्रकार करायचे. असे लेखी वगैरे असं काही नसायचं आणि कोण समाजामध्ये विचारच पण नसायचं की बाबा मोठ्या लोकांनी बोललेलं आहे तर विषय संपला असा मानायचे एकमेकांना लोक ते त्यावेळेस. आणि जेव्हा समजा जर घटस्फोट झाला तर त्या ज्या काही गडी गडी मुलाने किंवा गडीने जे काही पुरुषाने आहे ते त्यांनी दुसरं कुठलंही लग्न त्यांनी करायचं. आणि ही जी काही स्त्री असते, घटस्फोटित झालेली जी स्त्री असते, त्यांना आमच्या कास्टमध्ये घरी ठेवत नाही आहेत. कुठंतरी करून देण्याचा परत करून देण्याचा प्रयत्न करा. एकदा लग्न झालं परत दुसऱ्यांदा लग्न होत नाही आहे. आणि ते पाठ लावून देणं असं आमच्या भाषेत म्हणतात, आमच्या समाजामध्ये म्हणतात पाठ लावून देणं. किंवा जर समजा एखाद्याची बायको मेली असेल तर हिला त्या ठिकाणी पाठ लावून देणं, किंवा बायको सोडून गेली असेल तरी बी ह्याला पाठ लावून देणं, अशा पद्धतीची आमची ही एक पद्धत आहे.
तर विद्वान पुनर्विवाह किंवा त्यांना विधवांना धार्मिक कार्यक्रमात वगैरे येण्याची अनुमती वगैरे होती का त्याची?
काय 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 काय?
विधवा बायकांना त्यांना पुनर्विवाह करून देण्याची किंवा त्यांना धार्मिक कार्यक्रमात येण्याची असं काय?
हां, तेच आता मी पुनर्विवाह वगैरे म्हणताय ना, विवाह नाही हा, म्हणजे पाट लावून देणं असा त्याचा शब्द आहे तो. आणि असे कित्येक मी केलेलं आहे स्वतः मी. मला वाटतं 100-150 तरी माझ्या आयुष्यामध्ये मी केलेलं असतील अशा पद्धतीचं. आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये त्या विधवा म्हणजे नवऱ्या मेलेल्या बाईला, त्या विधवा बाईला धार्मिक कार्यक्रमामध्ये येऊन देत नव्हते. कसं ती लांब असायचे, म्हणजे लांब ठेवायचे, लांबून ती बघू शकते किंवा लांब असते ते. प्रत्यक्षात जे कार्यक्रमामध्ये जे हात मिळवणी केलं जाते किंवा हाताने काम केलं जातं, प्रत्यक्षात सहभाग जे बाया होतात, स्त्रिया सहभाग त्या पद्धतीने ती बाई सहभाग होऊ शकत नाही आहे, अशी प्रथा आहे.
तर अंतिम संस्कारबद्दल आपली काय पद्धती वगैरे होत्या का?
आहेत, आमची पद्धत आहे. तर अंतिम संस्काराच्या ह्याच्यामध्ये दोन पद्धती आमच्या समाजामध्ये आहेत. लहान मूलपासून मोठ्या तरुणापर्यंत जर लग्न झालेलं नसेल आणि त्याची जर समजा मयत झाली असेल तर त्याला जाळतात, म्हणजे अग्नी देतात. आणि ते त्याचं जे काही राख आहे दुसऱ्या दिवशी समुद्रामध्ये, गंगेत विसर्जन करतात. अशी ही पद्धत आहे. आणि दुसरी जी पद्धत आहे ती लग्न झाल्यानंतर तरुणपणापासून जे म्हातारपणापर्यंत स्त्री आणि असो पुरुष असो, ते जर वारले, म्हणजे प्रपंच करून असं जर वारले तर त्यांना पुरतात, म्हणजे दहन करतात. तर ते दहन करण्याकरता किंवा ते पुरण्यासाठी जो खड्डा करावा लागतो त्याला आम्ही गोर म्हणतो आमच्या भाषेमध्ये किंवा आमच्या समाजामध्ये गोर म्हणतात त्याला. आणि ते गोर खणण्याकरता प्रत्येक गावामध्ये एक अशी पूर्वी प्रथा होती, आत्ताही कुठं कुठं ही प्रथा आहे की जे त्या गावात महार, मांग, चांभार वगैरे हे जे काही समाज असतो की हे सर्व करण्याकरता त्यांना मान दिला जातो. त्यांचा मान आहे हा, की गोर खणणं आणि जाळायचं, अग्नी द्यायचं असेल तर लाकडं वगैरे गोळा करणं आणि शिवाय जिथं जिथं पाहुणे आहेत तर त्यांना बोलवण्यासाठी पहिला फोन बिन काही नव्हते, काही नव्हते. बोलवण्यासाठी जायचे गावोगावी, कोण कुठल्या गावाला जायचं त्या ठिकाणी ते लोक जायचे, निरोप द्यायचे आणि यायचे. अशा पद्धतीचं त्या लोकांचा हा प्रथम मान होता. आणि त्यानंतर जेव्हा पुरून झाल्यानंतर किंवा अग्नी देऊन झाल्यानंतर जी पूजा अर्चना करायची असते त्या ठिकाणी मग गावातले कोणी संत महात्मे किंवा स्वामी आणि किंवा ब्राह्मण अशा लोकांना बोलवून ते आरती वगैरे करून, पूजा वगैरे करून त्याचे पूजाविधी करायचे. आणि त्यानंतर ज्या कुळात ज्या माणसाचा, स्त्री आणि पुरुषाचा जन्म झालेला, मृत्यू झालेला असतो, ते त्या घराण्यातर्फे हे 7 जे कुळं आहेत, या 7 कुळांच्या देवी देवतांना दिवाबत्ती करण्याकरता 11 रुपये, 21 रुपये वगैरे असे प्रत्येकाला वाटतात. अजूनसुद्धा ही प्रथा आमच्यात आहे. आणि आपापल्या कुळामध्ये जाऊन देवी देवतांना दिवाबत्ती करायचं, हे आमच्यात अशी पद्धतीची प्रथा आहे.
तर अंतिम संस्कार नंतर तिसरा दिवस आणि 14वी याबद्दल काय पद्धत वगैरे आहे?
अंतिम संस्कारानंतर ज्याला तिसऱ्या दिवशी दिवस करणं म्हणतात, तिसऱ्या दिवशी. आणि त्यानंतर काही दिवसांनी, म्हणजे एखादा मुहूर्त बघून, अमुक इतक्याच दिवसात केलं पाहिजे वगैरे असं काही नाही, असा मग एखादा मुहूर्त बघून त्यानंतर देवात घेणं असं म्हणतात. घडवून घेणं म्हणजे देवात घेणं, देवात घेणं म्हणतात. मग त्यावेळेस काही बोकड वगैरे अशी बळी देऊन त्याची ती पूजा अर्चना, त्यांना कपडे बिपडे आणून त्याचा फोटो ठेवून पूजा अर्चना करून मग जे काय आमचे समाजातले लोक आहेत त्यांना बोलवून दर्शन करून जाण्यासाठी पाचारणा करतात. त्यावेळेस जेवण वगैरे समाजाचं असतं.